नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आले आहे आणि एस्ट्रो विजन मराठी या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर पुढे जाण्याआधी मी सर्वांना एक रिक्वेस्ट करते, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आलेले असाल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमंडळींना सहभागी करून घ्या आणि माझ्या एस्ट्रो विजन मराठीच्या आपल्या सर्वांच्या या ग्रुपमध्ये सामील व्हा. तर आजचा प्रश्न तुम्ही वाचलाच असेल, मी थंबनेलवर प्रश्न टाकलेला आहे. प्रश्न आहे की वैवाहिक जीवन डिस्टर्ब आहे, तर ह्या प्रश्नावर आपण एक्सप्लेनेशन बघायचं आहे. तर पुढे जाऊया. हा व्हिडिओ अगदी छोटासा होणार आहे मित्रांनो, पण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला पण कल्पना येईल. तर आजचा जो प्रश्न मला पाठवलेला आहे तो आहे निलिमा काळे यांचा, निलिमा काळे पनवेल यांचा. तर आपण बघूया त्यांची पत्रिका. तर निलिमाताई धन्यवाद, तुम्ही मला तुमचा प्रश्न पाठवलेला आहे. email IDवरनं तुम्ही मला संपर्क केला आहे आणि तुमच्या दिलेल्या माहितीनुसार म्हणजे तुम्ही जी बर्थ डेट आणि टायमिंग आणि लोकेशन दिलं होतं त्याप्रमाणे ही तुमची पत्रिका आहे. आणि तुमचा प्रश्न मी घेते आहे. तर निलिमाताईंचं असं म्हणणं आहे की त्यांचं वैवाहिक जीवन हे डिस्टर्ब आहे. त्यांचं जवळजवळ म्हणजे 5 वर्षापूर्वी लग्न झालेलं आहे आणि पहिलं 1-2 वर्ष चांगलं गेली, त्यांची चांगली गेली, कारण हे त्यांचं लव्ह Marriage आहे आणि त्याची चिन्ह दिसतात सुद्धा तुमच्या पत्रिकेत. इथे हर्षल आहे बघा, हे विवाहाचं स्थान आहे मित्रांनो. निलिमाताई तुम्ही पण व्हिडिओ बघत असाल तर सातवं स्थान हे वैवाहिक जीवनाचं स्थान असतं, विवाहाचं स्थान असतं आणि इथे हर्षल पडलेला आहे. हर्षल हा प्रेमग्रह आहे. तर वैवाहिक तुमचं जे लग्न झालं ते अगदी बरोबर प्रेम प्रकरणामुळे झाले आहे. कॉलेजपासून प्रेम प्रकरण होतं आणि त्यानुसार 5 वर्षापूर्वी म्हणजे जवळजवळ ग्रॅज्युएशन झाल्याबरोबरच त्यांचं लग्न झालं असावं. त्यांनी असे डिटेल्स लिहिलेले नाहीत, पण मी एक अंदाज काढते आहे की त्यांनी एवढं लिहिलेलं आहे की त्यांचं लव्ह Marriage आहे. तर साधारण 22व्या वर्षी ग्रॅज्युएशन होतं. तर हे असं प्रेम प्रकरणाने हे लग्न झालं असावं. तर पण 1-2 वर्ष चांगलं चालल्यानंतर त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये डिस्टर्बन्स यायला लागले. तर आपण बघूया. तर निलिमाताई, जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर बघा, मी तुमची पत्रिका एक्सप्लेन करते आहे. तर आठवा तुमची ही पत्रिका आहे ती वृषभ राशीची आहे निलिमाताई. आणि जे मी आत्ता सांगितलं वैवाहिक जीवनासाठी हा सातवं जे घर असतं ते महत्त्वाचं असतं. तर सातव्या घरात ही वृश्चिक रास आहे आणि वृश्चिकेचा स्वामी जो आहे तो मंगळ आहे आणि तो मंगळ ह्या चौथ्या घरात पडलेला आहे आणि बरोबर राहू आहे. तर राहू हा छायाग्रह आहे. त्याशिवाय इथे शुक्राची रास आहे वृषभ आणि शुक्राचं वय असतं, शुक्र स्वघरात आहे पण शुक्राचं वय असतं 28, तर तुमचं जवळजवळ 28 किंवा त्यानंतर लग्न व्हायला हवं होतं, पण तुमचं लग्न खूप लवकर झालं, त्यामुळे स्वाभाविक आहे की तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये प्रॉब्लेम येणार. दुसरी गोष्ट म्हणजे विवाहस्थानामध्ये जी वृश्चिक रास आहे तिचा मालक जो आहे मंगळ आहे तो राहूबरोबर पडलेला आहे इथे चौथ्या घरात आणि राहू हा छायाग्रह आहे आणि तो राहू ज्या ग्रहांबरोबर असतो त्या ग्रहांचा तो गुण जे आहे कमी करतो. मी हे पण हे आधीच्या पत्रिकेत सुद्धा मी सांगितलेलं आहे की राहू हा ज्योतिषशास्त्रामध्ये जो आहे तो ग्रह जो अशुभ मानतात आणि राहू मंगळाबरोबर पडलेला आहे. तर हे अगदी उघड आहे की तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये प्रॉब्लेम येणार हे इथे क्लिअर आहे. तर मी तुम्हाला पहिला सल्ला असा देईन की तुम्ही शांत राहा. मी तुम्हाला शांत राहण्याचा सल्ला देईन. तुम्ही मला फोन करून तुमचा प्रॉब्लेम सांगितलेला आहे. मी असं सांगेन की ज्यांच्या पण वैवाहिक जीवनामध्ये प्रॉब्लेम आहे तर त्यांनी त्यांचे प्रॉब्लेम हे घरापुरते ठेवावेत आणि जे नातेवाईक असतात पहिल्यांदा मित्रमैत्रिणी नातेवाईक ह्यांना बाजूला करावं, कारण अशाने भांडणं वाढतात. तुम्ही हा सल्ला मी तुमचे जे हजबंड आहेत किंवा तुमचे पती आहेत त्यांनासुद्धा मी देऊ इच्छिते की तुम्ही प्लीज शांत राहा आणि तुम्ही कोणाचंही ऐकू नका. म्हणजे बाहेरच्यांचं तुम्ही अजिबात ऐकायचं नाही. आई वडील, भाऊ बहीण, मित्रमैत्रिणी अशा वेळी म्हणजे अशी जेव्हा वेळ येते तेव्हा नवरा बायकोनी हे बाहेरच्या लोकांचं अजिबात ऐकू नये. त्यामुळे डिस्टर्बन्स वाढतात, मतभेद वाढतात दोघांमधले.
तर बाहेरच्या लोकांना तुम्ही बाहेरच ठेवावं, कृपया कुणाचाही सल्ला घेऊ नये. आणि तुम्ही निलिमाताई, तुम्ही माझ्याकडे पत्रिका पाठवल्यामुळे मी तुम्हाला हा सल्ला देईन, कारण तुमच्या पतीचं मला काही माहीत नाही, तर मी तुम्हाला सल्ला देईन. जेव्हा जेव्हा तुमच्या पती भडकतात किंवा त्यांना राग येतो, ते रागात असतात, तर त्यांच्यासमोर आणखीन चार शब्द बोलून त्यांचा राग वाढवू नका. प्लीज शांत राहा. तुम्हाला हे नातं टिकवायचं असेल तर तुम्ही शांत राहा, तुम्ही माझं ऐका. तर तुम्ही अशा वेळी शांत राहायला पाहिजे आणि कुणाचंही न ऐकलं पाहिजे. तर दुसरं हे बघा, आत्ता जर तुम्ही गोचरीने पत्रिका जर तुम्ही पाहिली, मी गोचर पत्रिका परत सांगते. गोचर पत्रिका म्हणजे आताची पत्रिका, आत्ता ग्रहस्थिती काय आहे आकाशामध्ये, ही जी पत्रिका आहे ही निलिमाताईंची तेव्हाची पत्रिका आहे जेव्हा त्यांचा बर्थ झाला होता, त्या जन्मला होता. तर आत्ताची गोचर पत्रिका म्हणजे आजची पत्रिका. तर आजच्या घडीला ग्रहांची स्थिती काय आहे, तर गोचरीने आत्ता पाहिले तर लग्नामध्ये राहू आहे आणि लग्नातील राहू जो आहे तो मेषेमध्ये आलेला आहे. लग्नामध्ये राहू होता तो मेष राशीत आलेला आहे. इथे राहू होता तो मेष राशीमध्ये. आत्ता जी जर तुम्ही पत्रिका बघितली आजच्या डेटची, आज तारीख आहे 30, मी 30 तारखेला व्हिडिओ बनवते आणि 30 तारखेची जर पत्रिका काढून तुम्ही बघितली तर राहू तुम्हाला इथे आढळेल, या घरामध्ये मेषेमध्ये आढळेल. आणि मेषेमध्ये तो 30 ऑक्टोबर 2023, 30 ऑक्टोबर 2000 पर्यंत तो तिथेच राहणार आहे आणि नंतर या मीन राशीमध्ये जाणार आहे. आणि हे बघा, इथे असल्यामुळे जास्त प्रॉब्लेम तो क्रिएट करतोय, कारण तो मेषेमध्ये आहे आणि मेष राशीचा स्वामी पण मंगळ असतो. तर तुमच्या पत्रिकेत मंगळाबरोबर राहू आहे, तुमच्या पत्रिकेमध्ये मंगळाबरोबर राहू आहे आणि वृश्चिक राशीचा स्वामी हा मंगळ राहूबरोबर पडलेला आहे. राहू हा अशुभ ग्रह आहे, ज्योतिषशास्त्राप्रमाणे तो प्रॉब्लेम क्रिएट करतो. हा छायाग्रह आहे, हा जिथे पण पडतो तो इतर ग्रहाचे गुण कमी करतो आणि छाया निर्माण करतो. तर हा ग्रह तुमच्या वृश्चिक राशीच्या स्वामी बरोबर आहे. जी रास तुमच्या सातव्या घरामध्ये म्हणजे विवाहस्थानात पडलेली आहे, जर तुम्ही गोचरीने बघितलं तर हाच राहू इथे मेष राशीमध्ये आलेला आहे. आत्ताच्या पत्रिकेत राहू मेष राशीबरोबर आलेला आहे आणि मेष राशीच्या स्वामीसुद्धा मंगळच असतो. त्यामुळे आत्ता तुमच्या जीवनामध्ये खूप प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे. 30 ऑक्टोबर 2023 पर्यंत राहू हा मेष राशीमध्येच असणार आहे आणि तो नंतर मीन राशीत जाईल. तुम्हाला मी सांगितलं की राहू केतू असे फिरतात, उलटे फिरतात, या दिशेने फिरतात, उलटे फिरतात. राहू केतू 1 नंतर 12मध्ये जाईल, 11मध्ये जाईल, 10मध्ये जाईल, 9मध्ये, 8मध्ये, 7मध्ये, 6मध्ये, 5मध्ये, 4, 3, 2 अशा प्रकारे फिरतात राहू केतू. आणि बाकीचे जे ग्रह आहेत ते 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 असे फिरतात. तर आत्ता जो राहू आहे तो या राशीमध्ये आहे, 1मध्ये आहे, तो नंतर 12मध्ये जाईल. तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडेल. कदाचित तुमचं हे भांडण निवळेल किंवा त्याच्यामध्ये शांतता येईल, काहीतरी मार्ग निघेल. तोपर्यंत जवळजवळ अशीच सिच्युएशन राहणार आहे. कधी कमी जास्त होईल, तर तुम्ही शांत राहा, हा मी तुम्हाला सल्ला देते. तर मित्रांनो, आत्ता मी तुमच्यासमोर ही पत्रिका एक्सप्लेन केली. मला जो प्रश्न दिलेला त्यांनी की त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये डिस्टर्बन्स आहे आणि तो का आहे हे मी एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे आणि तो कधीपर्यंत राहील आणि त्यासाठी त्यांनी काय करावं हे मी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा जर असा काही प्रॉब्लेम असेल, तुमचा सुद्धा असा काही प्रश्न असेल तर तुम्ही मला तुमचे डिटेल्स मेलवरून पाठवू शकता. तर माझा email ID डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. अभिप्राय नक्की पाठवा, कमेंट करा, मात्र तुमचे पर्सनल डिटेल्स कमेंटमध्ये शेअर करू नका, ते कृपया ईमेल IDनेच पाठवा. तर व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद. पुन्हा एकदा नवीन प्रश्नासह मी भेटीन. तर निलिमाताई, तुम्हाला सुद्धा धन्यवाद. तुम्ही मला तुमचा पर्सनल डिटेल्स पाठवून तुम्ही मला एक्सप्लेन करण्याची विनंती केली, तर त्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वांचे धन्यवाद. माझे जे सबस्क्रायबर आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांना सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ बघत राहा. माझ्या चॅनलवर फेंगशुई, वास्तुशास्त्र, हस्तरेखाशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राचे 100पेक्षा जास्त व्हिडिओ अवेलेबल आहेत. माहितीपूर्ण असे व्हिडिओ अवेलेबल आहेत. धन्यवाद.